Ajit pawar अचानक निघून गेले, पण Maharashtra च्या राजकारणाला एक नवीन वलन देऊन गेले. कारण अजित पवारांच्या जाण्यानंतर राष्ट्रवादीचं काय होईल हा सुद्धा प्रश्न होता. पण लगेच तीन दिवसामध्ये त्यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्याच्यानंतर त्यांचा मुलगा पार्थ पवार याला सुद्धा राज्यसभेवरती धाडून टाकलं. या सर्व घटना एवढ्या जलद घडल्या, एवढ्या झटपट घडल्या की बहुतेक जणांना समजलंच नाही. Sharad pawar यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा तेच सांगितलं की Sunetra pawar हे जे काही उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत त्याबद्दल त्यांना कल्पना नाही आहे. रोहित पवार सुद्धा म्हणाले की पवार कुटुंबामध्ये अशी कोणतीही राजकीय चर्चा झालेली नाही आहे या गेल्या तीन चार दिवसांमध्ये. तसेच पुढचे तेरा दिवस सुद्धा जरी पवार कुटुंब एकत्र असले तरी राजकीय चर्चा होणार नाहीये. Ajit pawar यांच्या मृत्यूच्या धक्क्याने Maharashtra तली बहुतेक जनता ही स्वतःला सावरत होतीच. तीच चर्चा सर्वत्र चालू होती सोशल मीडिया आणि न्यूजवरती. आणि याच्या मागे पडद्यामागे काही अशा घटना घडत होत्या की ज्याने राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला सामान्य माणसाचा. आणि मग याच्यावरनं सुद्धा खूप सारे गट पडले की असं व्हायला नको पाहिजे होतं, असं व्हायला पाहिजे होतं, निदान एवढे दिवस तरी थांबायला पाहिजे होतं, सुतक पाळायला पाहिजे होतं. तर या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की नक्की असं काय डाव टाकले की ज्याच्यामध्ये Bjp चा फायदा झाला, Devendra fadnavis यांचा सुद्धा फायदा झाला. फायदा म्हणजे राजकारणाच्या हिशोबाने फायदा झाला. नक्की डाव कोणी टाकला हे समजून घेण्यासाठी आपण त्या दिवसापासून सुरुवात करू ज्या दिवशी अजित पवारांना अग्नी दिला. अजित पवारांच्या अंत्यविधीला अमित शाह Bjp चे नेते उपस्थित होते. अजित पवारांना अग्नी दिला त्याच रात्री Devendra fadnavis यांच्या बंगल्यावरती मीटिंग झाल्या. त्या मीटिंगमध्ये जे काही चेहरे होते राष्ट्रवादी Ajit pawar गटाचे, त्याच्यामध्ये या फोटोमध्ये दिसत आहेत की धनंजय मुंडे आहेत, तटकरे आहेत, बाजूला इकडे पटेल आहेत, छगन भुजबळ आहेत, मुश्रीफ आहेत. हे सर्व प्रमुख चेहरे होते अजित पवारांच्या सोबत असणारे राष्ट्रवादी गटामध्ये. आता याच्यातले छगन भुजबळ हे आधीच्या कालामध्ये थोडेसे आजारी होते, ते अचानक बरे झाले. धनंजय मुंडे थोडेसे अजित पवारांपासून लांब होते, ते सुद्धा लगेच जवळ आले. आणि याच मीटिंगमध्ये ठरलं की Sunetra pawar यांना उपमुख्यमंत्री पद लगेच द्यावं, त्यांनी लगेच शपथ घ्यावी. आणि तसंच तिसऱ्या की चौथ्या दिवशी Sunetra pawar यांचा शपथविधी झाला. आता शपथविधी झाल्यानंतर खाते वाटप म्हणजे जी खाते अजित पवारांकडे होती ती सुनेत्रा पवारांकडे गेली नाहीत. गेली ती कोणती गेली तर राज्य उत्पादन शुल्क विभाग, क्रीडा व युवक कल्याण मंत्रालय, अल्पसंख्याक विकास मंत्रालय हे अजित पवारांकडे होती, ती सुनेत्रा पवारांकडे सोपवण्यात आली. आणि अजित पवारांकडे एक महत्त्वाचं खातं होतं ते म्हणजे अर्थ खातं.
अर्थ मंत्रालय हे Sunetra pawar यांना दिलं गेलं नाही, यासोबतच ते राष्ट्रवादीच्या कोणत्याच नेत्याला दिलं गेलं नाही आहे. तर असं आहे की आता Devendra fadnavis हे मुख्यमंत्री आहेत, बजेट सादर करावं लागेल आणि अर्थ खात्याचं म्हणजे जे काही बजेटचं नियोजन होतं, जे काही बजेटची कामकाज होतं ते अजित पवारांनी बऱ्यापैकी केलेली होती आणि त्याच्यामुळे हा बजेट आता सादर करायचा असेल तर ते Devendra fadnavisच करतील. आणि तसं Devendra fadnavis यांनी सांगितलं सुद्धा की बजेट सादर करणं म्हणजे फक्त भाषण देणं नाही आहे, तर ती एक मोठी जबाबदारी आणि Devendra fadnavis यांना अनुभव आहे या सर्व गोष्टींचा, ते मंत मुख्यमंत्री आहेत आणि Sunetra pawar यांच्याकडे या गोष्टीचा अनुभव कमी आहे, त्याच्यामुळे Devendra fadnavisच करतील अशी तरी सध्या मला शक्यता वाटते. त्यानंतर राष्ट्रवादीचं विलिनीकरण थांबलंय. शरद पवारांनी जसं सांगितलं की राष्ट्रवादी Ajit pawar गट आणि राष्ट्रवादी Sharad pawar गट यांचं विलिनीकरण होणार होतं, या दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र होणार होते. उपमुख्यमंत्री पदाची Sunetra pawar यांनी शपथ घेतली हे शरद पवारांना समजलं नाही, हे सुप्रिया सुलेंना समजलं नाही, हे रोहित पवारांना समजलं नाही. हा सुद्धा एक प्रकारचा डावच आहे, कारण ज्या प्रकारे घाईघाईत हे सर्व शपथविधी आटपलं आणि शरद पवारांना खबर लागू दिली नाही, याचं कारण सुद्धा असं असावं की Sharad pawar काही डावपेच टाकून, Sharad pawar काही नीती आखून जी काही राष्ट्रवादी होती अजित पवारांची ती त्यांनी कंट्रोलमध्ये आणली असती आणि शरद पवारांचं जे काही स्वप्न होतं पहिली महिला मुख्यमंत्री करायचं ते कदाचित सुप्रिया सुले यांच्याकडे गेलं असतं, त्यांना सुप्रिया सुलेंना सुप्रिया सुलेंनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली असते असं मला वाटतं. मी काही फार मोठा राजकीय अभ्यासक नाही, राजकीय विश्लेषक नाही आहे. सोबतच राजकारण सुद्धा पेटत होतं की अजित पवारांचा जो काही अपघात झाला तो अपघात नव्हता तर तो घातपात होता. सोशल मीडियावरती भरपूर सारे क्रिएटर्स बोलत होते, भरपूर साऱ्या कमेंट्स होत्या, त्या लोकांमध्ये चर्चा चालू होती, म्हणजे सरळ सरळ Bjp वरती Devendra fadnavis यांच्यावरती आरोप होत होते. पण Devendra fadnavis आणि Bjp कडनं याला कोणतंच उत्तर दिलं गेलं नाही. पण Sharad pawar यांनीच मीडियाला सांगितलं की हा फक्त अपघात आहे, याला कोणतंही राजकीय वलन देऊ नका, यात कोणतंही राजकारण नाही आहे. त्यामुळे Bjp इथे सेफ झाली, Devendra fadnavis इथे सुद्धा सेफ झाले. म्हणजे आपण जर या एकूण घटना बघितल्या ना तर आपल्याला असं लक्षात येतं की बाबा राष्ट्रवादी Ajit pawar जो काही गट होता, जे काही त्यांचे नेते होते, जे काही मंत्री होते, ते आता थेट Bjpच्या कंट्रोलमध्ये राहणार आहेत आणि Sharad pawar, सुप्रिया सुले यांचा कंट्रोल तिथं जाणार नाही आहे. आणि यानंतर असं सुद्धा आहे की जर Ajit पवारांच्या फॅमिलीकडनं म्हणजे Sunetra pawar यांनी जर उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली नसती, यांनी जर राष्ट्रवादीचं नेतृत्व आता या क्षणाला केलं नसतं तर कदाचित राष्ट्रवादी डायरेक्ट शरद पवारांच्या हातात गेले असते आणि मग Maharashtra च्या राजकारणाला एक वेगळंच वलन मिळालं असतं आणि त्यानंतरचं राजकारण हे खूपच भयंकर झालं असतं. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra, वंदे मातरम.